नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण एकदम झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणीची रेसिपी बघणार आहोत. तर मंडळी, शेंगदाण्याची चटणी करण्यासाठी इथे मी 1.5 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि ते आपल्याला आता भाजून घ्यायचे आहेत. चांगले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. शेंगदाणे चांगले डाग पडूसपर्यंत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर ते एका पसरट ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घ्यायचे आहेत आणि शेंगदाणे थंड होईसपर्यंत इथे मी 2 चमचे जिरे कढईमध्ये टाकलेले आहे. आपल्याला जिरे भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजून झाल्यानंतर इथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या देखील ॲड केलेल्या आहेत आणि त्या देखील आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत आणि ते देखील थंड करायला ठेवायचं आहे. तर जिरं आणि लसूण आपलं थंड होईसपर्यंत आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले होते ते थंड झालेले आहेत. तर आता आपल्याला त्याचे साल काढून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे साल काढून घेतलेले आहेत. आता ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहेत आणि त्याच्यामध्ये आपण जे जिरे आणि लसूण भाजून घेतलेला होता ते देखील थंड झालेलं आहे, याच्यामध्ये ते देखील ॲड करायचं आहे आणि थोडंसं लाल तिखट वापरायचं आहे. याच्यामध्ये मी फक्त कलरसाठी वापरलेलं आहे. तुम्हाला तिखटासाठी वापरायचं असेल तर तिखट जी मिरची मिळते त्याची पावडर ॲड केली तरी देखील चालेल किंवा लाल मिरची नुसता तशीच ॲड केली तरी देखील चालेल. इथे मी पावडर ॲड केलेली आहे, चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. याला पल्स मोडवर बारीक करायचं आहे, अगदी बारीक करायचं नाही, थोडेसे शेंगदाणे मोठे मोठे राहतील असंच बारीक करायचं आहे. इथे दिसत आहे तुम्हाला कशा प्रकारे बारीक करायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे बारीक करून झाल्यानंतर शेंगदाण्याची चटणी तयार झाल्यानंतर इथे कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि लाल चटणी देखील ॲड केलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण चटणी बारीक करून ठेवलेली होती ती याच्यामध्ये परतायची आहे. अशी केल्याने चटणी अजिबात खराब होत नाही आणि चवीला देखील एकदम छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने चटणी नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर याच्यामध्येच आपली जी चटणी आहे ती परतून झाल्यानंतर आपणाला एका पसरत ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवून द्यायची आहे आणि थंड झाल्यानंतर तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये चटणी ठेवू शकता. अतिशय छान लागते, एकदम उत्तम लागते. तर मंडळी, ही अशा प्रकारे चटणी नक्की ट्राय करून बघा.